आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी आणि समोर बसलेल्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला हे मी प्रथमता ज्या विश्वासाने आपण सर्वांनी प्रवेश केला मी आपणा सर्वांना खात्री देऊ इच्छितो की आपल्या कोणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हेही मी तुम्हाला आश्वासित या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय राजेश पांडेजी आदरणीय रवी अनासरेजी सन्माननीय माझे मित्र आदरणीय बाबा जाधवजी त्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी सन्मानिय सर्व व्यासपीठ आणि माझ्या समोर बसलेले सर्व पत्रकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व खर तर विधानसभेमधील एक सहकारी म्हणून गेली अनेक वर्ष संजयजींचा आणि माझा एक वेगळा असा परिचय आहे एक मित्र म्हणून वेगवेगळ्या विचारधारेमध्ये काम करतोय असं मला कधीच संजय जगताप यांच्याकडे पाहिल्यानंतर मला कधीच वाटलं नाही अनेक वेळेला सभागृहाच्या लॉबीमध्ये ज्या वेळेला गप्पा मारायचो त्या त्या वेळेला गप्पा मारत असताना मतदारसंघामध्ये ज्या कामांच्या बाबतीमध्ये चर्चा व्हायची त्या सर्व कामांमध्ये विशेष असं नाविन्य एक विजन घेऊन काम करणारा लोक कसा असावा तर तो संजय जगताप यांच्या सारखा असावा नेहमी वाटत राहील पण कधी कधी असं म्हटलं जात की मी गेले अनेक वर्ष त्यांना हेच सांगत राहिलो हो, चुकीच्या पार्टीमध्ये काम करत आहे तेही मला सांगत राहिले कळत आहे पण मला वळत नाही आज ती मिळाली परंतु संजयचं खर तर कौतुक यासाठी करायला हवं हो। त्या निर्णयाच्या दिशेने जात असताना सुद्धा त्यांची माझ्याबरोबर जेव्हा चर्चा झाली अनेक वेळेला चर्चेमध्ये काय लक्षात आलं तर या मतदारसंघातील नागरिकांवरती इथे असणाऱ्या प्रत्येक विषयाशी त्यांचे वडील असतील त्यांची असणारी ज्येष्ठ मंडळी असतील याचा एक जिव्हाळ्याचं नातं आहे आणि हे नातं काय आहे तर या सासवड असेल किंवा या भागातील असणाऱ्या नागरिकांच्या जे विषय प्रलंबित आहे या विषयासाठीच मला येणाऱ्या काळामध्ये आपल्या बरोबर जोडून घ्यायचा आहे असा सांगणारा लोकप्रतिनिधी हा मला माझ्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा भेटला हे मला सांगायचं माझा प्रवेश जेव्हा कधीतरी करायचा असेल तुम्ही त्याच वेळेला करेन माझ्या भागातील नागरिकांना सर्वांना या सर्व गोष्टीची कल्पना देईन सर्वांना एकत्र करेन आणि त्या सर्व लोकांच्या समोर मला तुमचे वेळ होते मी म्हटलं एखादा चांगला लोकप्रतिनिधी जर आपल्या विचाराबरोबर जोडला जातोय तर मी वेळ का देणार नाही आणि मी त्याला होकार दिला आणि मग त्यांच्याशी जेव्हा जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी माझ्याकडे एक यादी पाठवत राहिले मला वेगवेगळ्या संस्थांमध्ये वेगवेगळ्या सहकारी संस्थांमध्ये काम करणारे मोठ्या सगळ्या जवळजवळ तीन हजार कार्यकर्ते पदाधिकारी यांचा एकत्र प्रवेश करायचा आहे मी म्हटलं बाबा रे तीन हजार लोकांचा मी जर प्रवेश करायला लागलो तर मी काही व्यायामशाळेतला नाही माझे हात दिसतील मला तुमच्या व्यायाम शाळा ज्या पहिलवानाची शाळा तुम्ही चालू केली आहे त्याच्यामध्ये दोन महिने पहिल्यांदा प्रॅक्टिस करावी लागेल तेव्हा हे सगळं शक्य होते त्यामुळे मोजक्या लोकांचाच आपण प्रवेश करूया आणि मग तरी सुद्धा संख्या ही चारशे पाचशे वर्षी पोहोचली खर तर एवढं प्रेम करणारी एवढे सर्व कार्यकर्त्यांची मूड बांधलेली सामाजिक आपुलकी नेतृत्व आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करताय माझ्यासारख्याला एक कार्यकर्ता म्हणून एक माझ्या बरोबर माझा एक, एक चांगला सहकारी जो खात्याला ना खांद्या लावून राजकीयत्वाच्या प्रवाहामध्ये प्रवा एक खंबीरपणे येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये का हा विचार पोचवण्याचं काम करतोय हे मला फार आनंदाचं आहे खर करत तर प्रवेश करताना माझी विचारधारा आणि त्याला समोरच असं बोलताना पाहिल्यानंतर एक बरं वाटत आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज प्रवेशाच्या अगोदर जेजुरीला जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि या मध्ये आहे तिथल्या नातेवाईकांकडे त्यांच्याकडे पूर्ण देशभरामध्ये तीन ठिकाणी आहे असं जेव्हा मला कळलं तर त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षपणे त्यांचंही दर्शन घेतलं त्यामुळे या सगळ्या गोष्टी आजचा दिवस आपण सर्व जण की ज्या आशेने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि जे नेता म्हणून ज्यांना आज संपूर्ण देश पाहतोय हो असे देवेंद्र फडणवीसजी या सर्वांशी चर्चा करून या भागातील असणारा प्रश्न असेल मग तो विमानतळाचा असेल इथला असणारा गुंदवलीचा जो गेली वर्षानुवर्ष प्रलंबित असणारा प्रश्न असेल नदी जोड प्रकल्पाला एकत्रपणे जे करायला हवं हो, त्याचबरोबर बरोबर इथला असणारा जी सहकारी चळवळ आहे तिच्या बळकटीकरणासाठी जे ते आवश्यक आहे रेशीमच्या संदर्भामधला गेल्या काही दिवस संजय जो प्रयत्न करताय त्या प्रकल्पासाठी जे आवश्यक असणारे सर्व विषय या सगळ्या विषयांना येणाऱ्या काळामध्ये मार्गस्थ करणं हे फार महत्वाचं आहे मी तुम्हाला खात्री सांगतो एक छोटा कार्य करताय कार्यकर्त्याची आणि तिथे असणाऱ्या नागरिकांच्या असणाऱ्या समस्यांची खऱ्या अर्थाने जाण तुम्हाला माहीत आहे आता देशाचे पंतप्रधान हे नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतात सबका साथ सबका विकास याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या देशातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्याची भूमिका सुद्धा जी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलंय कि या देशाला येणाऱ्या काळामध्ये जे आवश्यक आहे राष्ट्रप्रेम देशाबद्दल जाजूल अभिमान येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टी बद्दल एक विशेष अशी आठवण करत राहणं की हा देश येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना सत्तेचाळीस पर्यंत जेव्हा देशाला शंभर वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण होणार आहे हा देश महासत्तेकडे घेऊन जाणं या देशाला परमवैभवाकडे घेऊन जाणं तुमची आमची सर्वांची जी ही संतांची असणारी भूमी आहे संकेत संत की वसुदैव कुटुंब ही भूमिका जगापर्यंत पोहोचवणं या सगळ्या भूमिका आपल्याला पूर्ण जर करायच्या असतील तर तुम्हाला सर्वांना एक विश्वास विश्वासाने एक आपल्याला सर्वांना एकशे तीस कोटी जनतेला एक पाऊल पुढे टाकून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींबरोबर आपल्याला सर्वांना हातात हात घालून चाललं पाहिजे आणि ही जी वेळ आहे हा जग भारताकडे पाहण्याचा आपल्या देशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलायला लागलाय त्याच कारणच ला एक देशाला एक चांगलं नेतृत्व हे गेल्या अकरा वर्षामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो शेतीमध्ये असणारे अनेक बदल असतील तंत्रज्ञानाची असणारी जोड असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आवश्यक आहे प्रत्येक देशातील असणारा नागरिक असेल शेतकरी असेल कष्टकरी असेल बारा बलुतेदार असेल या प्रत्येकाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणता कसं येईल यासाठी विशेष प्रयत्न हा केंद्रातलं सरकार आणि राज्यामधलं आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार करतायत आज ज्या विश्वासाने आपण सर्व इथल्या असणाऱ्या सर्व प्रलंबित विषयांच्या बद्दल मला सांगितलं गेलं इथे असणाऱ्या अहिल्या देवींच्या असणारा जो प्रकल्प असेल संभाजी संभाजीराजांबद्दल असणारा प्रकल्प असेल आणि जेजुरीचा असणारा इथला असणारा प्रकल्प असेल या सगळ्या विषयाला विशेष प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाचं सरकार हे काम करेल हे मी तुम्हाला आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय विचार आणि प्रेरित असलेल्या या पक्षामध्ये आपण सर्वांनी जो आज प्रवेश केलाय आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो